आज अ, दीपक चव्हाण जे राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या पार्टीतर्फे इकडे उमेदवार आहेत आमदारकीसाठी, त्यांच्या प्रचारार्थ लक्ष्मीनगर परिसरात मी आणि माझे सहभागी इथे फिरत आहोत. मी इकडे गवाही देतो इकडच्या सगळ्या लोकांना की तुमचे पुढे बरंच काही प्रॉब्लेम्स नाही तर समस्या असतील, त्याच्यासाठी आम्ही सर्वात जास्तीत जास्त कष्ट करून तुम्हाला काहीतरी एक समाधानी उत्तर, नाही तर तुमच्या काय तुमच्या संख्या असतील त्या संख्यांचा मात करण्यासाठी प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोलू नाही बघ. आज मी लहानाचा मोठं झालो लक्ष्मीनगरमध्ये. आज मला ही कळत नव्हते. त्या टायमाला आमचे महाराज साहेब नगराध्यक्ष होते. आम्ही महाराज साहेबांना नगराध्यक्षवरनं डायरेक्ट कृष्णा खोऱ्याचे मंत्री पदावर पाठवलं, सभापती. त्या टायमाला महाराजांनी शब्द दिलं तर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुमच्या अख्ख्या झोपडपट्टीला मी तुमचं दगड घालून देणार नाही. एवढा शब्द आपण महाराजांचं पक्क पाळलं. संजय बाबा बी म्हणले, ज्या टायमाला पाऊस भरला आमची लेकरं पूर्ण पावसात आम्ही मांडी घेऊन बसलो पूर्ण खाटावर, तर आमचे नेत्र व्हायला लागले. म्हणलं मग ती नेत्र वाहत ती नेत्र घेऊन आम्ही कुठे गेलो, पिठोबाबांच्या बंगल्यावर गेलो. मग पिठोबाबांच्या बंगल्यावर गेलो, पिठोबाबांनी आम्हाला घेतलं. तीन भाऊ एकत्र आले. मग म्हणले यांचे निर्णय काय असेल तर करू, ह्यांचे निर्णय काय असेल तर करू. तर पिठोबा संजयबाबांनी एकच निर्णय घेतलं. त्या टायमाला नंदू नंदकुमार आबाजी भोईटे, अनिल शिरतुडे, रणजित भुजबळ ह्यांनी आम्हाला चांगला उचललं. म्हणले तुमचं जेवणाची सोय सगळी आपण महाराज म्हणले यांची जेवणाची सोय करू. आम्हाला नेलं आनंद मंगल कार्यालयात. मग शेटनी परत आनंद मंगल कार्यालयात नेऊन परत आपल्या सजाई गार्डनला सगळ्यांची सोय केली. त्या टायमाला कोरोनाच्या काळात झोपडपट्टीत कोरोना आटवून दिलेला नाही नंदकुमार आबाजी भोईट्यांनी. त्यांच्या कृपेने तर आम्ही या तीन भावाच्या कृपेने, नंदकुमार आबाजी भोईटेच्या कृपेने तर हा झोपडपट्टी आमचा आधारस्तंभ आहे. जोपर्यंत रामराजे आहेत, जोपर्यंत संजय बाबा आहेत, जोपर्यंत पिटू बाबा आहेत, तोपर्यंत आम्ही कोणाच्या बापाला घाबरू शकत नाही. त्यांचं शेत आम्ही विसरू शकत नाही. आता आमच्या नंतर आमची दुसरी पिढी ती बी त्यांना विसरू शकत नाहीत. मग मी घेतो अडचण पुढे.
हे आता गल्लीत नाही फिरायला, गल्लीत परवा संजय बाबा ते येतील, तेव्हा इथं कोपरा मिटिंग राहील, तेव्हा आपण सगळे एका ठिकाणी येतील. आता सगळे कामधंद्याला गेलेत ना. हो, संध्या-
दिलंय ना, सहकार्य केलं, असंच कायमचं तुमचं हातावर हात ठेवा तुमचं कायमचं.
हे बोल, बोललो की मी.
पाठबळ तुमचं, आम- आमचा तुम्हाला, तुमचा आम्हाला.
हा बोल, बोल, हा, बोल बोल, चल बोल.
महाराज, आम्ही कधी कुठलाही पक्ष किंवा गड बघितला नाही, आम्ही फक्त महाराज बघितले. तुम्ही उद्या दगड जरी उभा केला किंवा तुम्ही दग- दगडाच्या बाजूने जरी उभा राहिला तरी आम्ही तुमच्याच बाजूने उभा राहणार. आम्ही कोणता पक्ष किंवा वर कोण हे कधीही बघितलं नाही चाळीस वर्षात. रामराजे, संजू बाबा, पिट्टू बाबा ह्यांच्याकडेच प्र- प्रत्येक वेळेस बघितलं आणि अजून सुद्धा तेच करणार आणि तेच बघणार, ह्याच्या पलीकडे काय नाही.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.